ह्या पापाचे धनी तुम्ही बनू नका. तुम्ही जर नेत्याचं आणि पक्षाचं उदा उदा करत राहिलात तर तुमच्या डोळ्या देखता तुमच्या पोरांना आत्महत्या केलेल्या तुम्हाला बघाव्या लागणार. समजून घ्या माझी तळमळ आणि तळतळ, खोल जाऊन विचार करा. परिस्थिती हाताच्या बाहेर जाऊ देऊ नका. वाईट परिस्थिती मराठ्यांवरती, मराठ्यांच्या पोरांच्या आत्ताच हाल चालले. तुम्ही जर पक्ष आणि नेता मोठा करत राहिलात तर आपल्या लेकरांचं वाटोळ होईल. तुम्हाला फरक सांगतो, ओबीसीचे काही नेते आरक्षणाला आणि जातीला महत्व द्यायला लागले, पक्षाला नाही. थोडे भानावर या मराठ्यांचे लोक, तुमच्या जातीसाठी आणि तुमच्या पोरासाठी तुम्ही सुद्धा जातीला आणि पोरालाच महत्व दिलं पाहिजे, पक्षाला आणि नेत्याला नाही. हा, यातून तुम्हाला आणखी एक सूट देतो. आधी तुमच्या जातीला आरक्षण मिळवून द्या, तुमच्या पोरांना आरक्षण मिळवून द्या, तुम्हाला ज्या पक्षात काम करायचं त्यात करा, आमची काय हरकत नाही. पण त्यांच्यासारखं वागायला शिका, पर्याय नाही. मी यानंतर कोणत्या नेत्यावर टीका नाही करणार, त्यांना काय करायचं करू द्या. आता त्यांनी ठरवलं मला घेरायचं, मला उघडं पाडायचं त्यांनी ठरवलं. चारही बाजून यांनी टोळ्या उभा केल्या, पण मी काय यांना हरत नाही. आणि तुम्हाला शब्द आहे, या सोलापूर जिल्ह्यातल्या मर्द मराठ्यांना माझा शब्द आहे, कारण तुम्ही एवढ्या ताकदीनं जमलात की कुंकड बघा नुसते मराठीचे. इकडच्या कडेला तर आपली नजरच पुरत नाही भाऊ, इतक्या लांब आहे. इकडं तर काय दिसतच नाही, इकडे बिल्डिंग आहे. इतक्या ताकदीनं सोलापूरचा मराठा जिंकलाय, इकडं फुले. हे चित्र बघून इथून पुढचे आपल्या असणाऱ्या रॅल्यात एकही मराठा आता घरी बसणार नाही. तुम्ही पुन्हा वातावरण उसाळलं, तुम्ही पुन्हा सांगितलं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, कोकण भेद नाहीये, आम्ही सगळे करोडो मराठे एक ते सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्राला सिद्ध करून द्या. यापुढं खानदानी मराठा घरी बसत नाही. आणि माझा शब्द आहे तुम्हाला, किती बिट्टोळे येऊन द्या बरं, मी बिट्टोळे मुकदमाच्या बापाचा बाप हो यांना झोपेतो त्याशिवाय सोडितच नाही मी बी. फक्त तुम्ही सातन आशीर्वाद असंच मागं ठेवा. तुम्ही जर असे पक्के राहिलात ना, यांना पाणी पाजेलच म्हणायचं नाही गटारातलं.
दुसरं तिसरं नाही. आणि मला काय व्हायचं नाही, मी खरं सांगतो, हे दाटून म्हणतात मला. आता तर ते प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा म्हणलेत मला, ते म्हणले ह्यो काय म्हणले देवेंद्र फडणवीसचा काय मान त्याचं नाटक, हा देवेंद्र फडणवीसचं माझं नकली भांडण आहे असं ते म्हणले. आणि सोलापूरलाच म्हणले वाटतं. इथून ते फक्त नांदेडलाच गेले, इथून नांदेडला गेल्यावर म्हणले ते शरद पवारचा माणूस आहे. त्याच्या ह्याचा धंदा. मग मी नेमकं आहेच कोणाचा, मग कोणालाच मेळ आला ना, मी कोणाचा माणूस आहे? यांना महाकोड उरगडूच शकत नाही, तवर हे पडलेले असते. कारण मी कोणाचा आहे? फक्त मराठ्यांचा, आणि माझा मालक फक्त मराठा, कोणीच नाही. आणि मी कोणाला गिनीत नाही. आता मी जर कोणाचा असतो तर असा माणूस आहे करावा महाराष्ट्रात. तुम्हाला वेळ आहे का 10 मिनिटं आणखी? 10 मिनिटं जास्त नाही. मला लय वेळ उभा नाही राहता येत. मला खाली उतरताना सुद्धा कमराला धरायला लागतं. मला सलाईन काढून आणलंय, त्याच्यामुळं मला तुम्ही दिसलात की मला दुखणं पळून जातं. मराठा दिसला की माझ्या शक्ती येते. यांनी मी कोणाचा यांना पुढं नाही शिकू शकत. मी मराठ्यांना जर मायबाप मानलं आणि मला गाडी हाय कुठं डिझेल टाकायला टाकी तू कुठं, मीच लोकांच्या गाडीत बसतो. माझ्यापाशी गाड्याचे नंबर लागलेत, नंबर किती नशिबाने मग मी म्हणून महामालक यावे. महामालक कोणीच नाही. 123 गाव आहेत गोदा पट्ट्यात, आणखी गाड्याचा नंबरच नाही आले बऱ्याच जणांचे. त्यांच्या त्यांच्याच भांडणं खेळत येते. तेव्हा त्या तूच हमेशा बसतो आहे गाडीत, आमच्यात बसून एखाद बार. मी म्हणलं नको बसू तो या गाडीत, नको बसू मला. मला जर तो या गाडीत बसील गाडी मोडती भेटेल मला बसेल, कारण मराठी माणसाचे ढकले तर गाडी सकट इतकं खड्डे पडत आहेत तिला. आणि मग त्यांनी एकदा गॅरेज नेऊन लागले, ते म्हणतो पार्टच भेटत नाही. म्हणलो होतो मग पार्टच भेटणार नव्हतं. म्हणलं तुला म्हणलं होतं मी मला नको गाडी देऊ, ते म्हणतो इथून पुढं नाही द्यायचो, कारण ते गाडीत नीट नाही झाली, देऊन काय करतो तू आता? इथं गाड्याचेच नंबर लागा ना, आणि हे डिझेल टाकते कशात माझ्या, आणि काय काय तर माझ्याकडे नुसती गाडी आणून घालते. मी आधी वाकून बघत असतो त्या डिझेल टाकलेलं आहे का, कारण मोकळे आणून घातल्यावर त्याच्यात टाकी तो काय. मला जर इमानदारी सांगतो तुम्हाला, मायबाप मानतोय तुम्हाला, मी तुमच्या समोर एक शब्द नाही खोटा बोलणार. मला जर ठरलं माझ्या संघच्या गाड्यावाल्याने याला इथं सोलापुरात सोडून जायचं, तुम्हाला सांगतो मी इथून आंतरवली जायचं सुद्धा एक रुपया घेऊन बाबा माझ्यापाशी. नाही नाही, ती भाग नाही, तुम्ही आहे तर भाग नाही. एक बोलण्याचं उदाहरण सांगितलं मी तुम्हाला, रिअल परिस्थिती. कारण यांचे करोडो रुपये आणि यांचे पद सुद्धा या मराठ्यांच्या स्वाभिमानापुढं, आणि मराठ्यांचा स्वाभिमान कधीच मी गहाण ठेवणार नाही, माझा सुद्धा नाही. स्वाभिमान गहाण ठेवून जगणारे अवलाद माझे. मी मोडन पण खरंच वागणार नाही, पण मराठ्यांची शक्ती वाढवल्याशिवाय मी हटत नाही. मग यांनी मला उद्या गोळ्या घालू द्या, हसत मरण, पण ओबीसीतून मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय सुट्टी देत नाही. मग कोणी बी येऊ द्या आडवा, कोणी पण येऊ द्या, मी यांना सगळ्यांनी नीट केले. फक्त तुम्ही हटू नका, तुम्ही साथ सोडू नका, यांचा बुकटाच करतो मी, त्याची काळजीच करू नका तुम्ही, फक्त सातत्य ठेवा, सतत बाहेर यावं लागणार. आणि या सोलापूर नगरीतून मी जाहीरपणानं आव्हान करतो, जर 29 तारखेला ठरलं तर सगळ्या जाती धर्मांना या सोलापूर नगरीतून आव्हान करतो, जर 29ला आमचं ठरलं तर या मराठा समाजावर विश्वास ठेवा. गोरगरीब इतर सगळ्या जातींचे चांगले दिवस यायचे दिवस आले, एकजुटीनं फक्त उभा राहा. मुस्लिम असन, धनगर असन, दलित असन, बारा बलुतेदार असन, लिंगायत समाज असन, कोणताही समाज असू दे, गोरगरिबांची लाट आली, पायाखाली तुडवाची राजकीय नेते वेळ आली. जर 29 तारखेला मराठ्यांचं ठरलं उभा करायचे तर गोरगरीब सगळे एका बाजूने उभा राहा, तुमचे सगळ्यांचे काम करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो.
काळजीच करू नका. आणि मराठ्यांनाही सांगतो, या सोलापूर नगरीतूनच सांगतो. काय झालं रे, आरक्षण भेटलं काय मागच्या कडीला? गप्पा सावून शिकरायला. मराठ्यांनाही सांगतो, एक उमेदवार दिला तर डोळे झाकून त्याच्या पाठीशी उभा राहा. त्याचं कारण आजच सांगतो, दिला तर जर आपलं ठरलं उभा करायचं तर डोळे झाकून 100% मतदान करायचं. तुमचं आणि त्याचं जर पटत नसलं त्याच्या तोंडाकडे बघू नका, पण मतदान करा. त्यांनी जर तुमचं काम नाही केलं तुम्ही त्याला बोलायचं तर माझ्याकडे यायचं. त्याला फक्त महेश भाषा कळते, मी आहे तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका. मी कचा कच गोळे लावून काम करून घेतो तुमचं, त्याच्याकडून तुम्ही काळजीच करू नका. फक्त एवढ्या वेळेस एकमेकावर पक्का विश्वास ठेवा. एक माणूस दिला की तोच आपला समजायचा. आपलाच असून अपक्ष दुसरे जर फॉर्म भरले तर ते आपल्या जातीसाठी काम नाही करत, ते कोणत्या तरी पक्षासाठी करता असं समजायचं, त्याच्याकडे ध्यान द्यायचं नाही. दुसरं काम, यावेळेस मराठ्यांनी 100% मतदान करायचं. हे सोलापूर नगरीतूनच सांगायलो मी. जर 29ला ठरलं तर, नाही ठरलं तर पाडायचं. दोन्ही सोपंच आहे आपल्यासाठी, काही अडचण नाही. मी या 15 दिवसात बघतो कसे समीकरण जुळते. जुळलं तर ठीक, नाही जुळलं तर पाडापाडी. पाडापाडीत दिले माझे, पाडापाडीत कोणालाच झोप येत नाही. त्या दोन्ही तिन्ही उमेदवाराला वाटतंय कोण निवडून येईल बुवा आता. ते उमेदवाराला एकामेकाला विचारते, तो कसं काय? ते म्हणतो मग आलं तिकडं कोपऱ्यात बेकार आहे. ते म्हणतो मा इकडं कोपरा कोणकडे गेला जाईल मग. म्हणजे इतकी पाडापाडीत फजी ते डेंजर. दुसरं काम करायचं आहे, मराठ्यांनी 100% मतदान करायचं. त्या दिवशी मतदानाच्या दिवशी नोकरदारांनी नोकरीला नाही जायचं, काम करणाऱ्या मराठ्यांनी शेतात नाही जायचं, व्यावसायिक मराठ्यांनी व्यवसाय उघडायचा नाही, वारकरी बांधवांनी त्या दिवशी तीर्थयात्रेवर जायचं नाही. राजकारणी लोक एखाद्या महाराजाला नादी देत, त्याला ट्रॅव्हल देतात आणि आपलं 5-50 हजार मतदान भरून बाहेर येते. आपल्या म्हाताऱ्या माणसाला काही कळत नाही, त्यांना विचारायला असं वाटतं चला देवधर्म करून येऊ, कारण आपला भोळा समाज आहे. याच्या पाठीमागं काय डाव आहे आपल्या म्हाताऱ्या माणसाच्या नाही लक्षात येत. त्यांना काय वाटतं, देवदर्शनाला चालेल, चला देवधर्म करून येऊ. ते अडाणी आहेत बिचारे भोळे, त्यांना समजून सांगा आपलं शीत पडावं मराठ्याचं म्हणून त्याला मतदान बाहेर घेऊन चालले जत्राला जायचं नाही. मतदान झाल्यावर 5 वर्ष देवधर्माला जमा घरी होत नका.
हे पाळायचं. पाचवा मुद्दा सांगतोय, आपण आपल्या गावात चेक करा, बोगस मतदान सगळे बाहेर काढायचे, बोगस मतदानामध्ये ठेवायचं नाही. यांनी दुसऱ्या जिल्ह्यातले इकडे जोडली, इकडे जिल्ह्यातले तिकडे जोडली, बोगस मतदान ठेवायचं नाही. 100% मतदान मराठ्यांनी करायचं, कारण हे आपल्याला पाळावं लागणार आहे. आणि सहावं काम करायचं, जर उमेदवार डिक्लेअर झाले फोनवर सगळे पाहुणे जागे करायचे. जर एखाद्याने नाही ऐकलं, एखाद्याला लय कंड असतो पक्षाचा मराठ्याला, त्याच्या तिथं जावंच नेऊन बसा, त्याचा जावं उठूनच द्यायचं नाही सासरा फुटल्याशिवाय. हे जातीची शान वाढवण्यासाठी आपल्याला करायचं. यावेळेस प्रचाराला पैसे लागणार नाही. त्यांचीच मोकळी मजा नाही झाली का? हे लोक आपल्या तिसऱ्याच निवडून आले, प्रचार नाही, काही नाही, सभेला लोक नाही. सातवं काम करायचं, मराठ्यांनी कोणाच्या सभेला प्रचाराला जायचं नाही, बंद. मंडप मोकळे पडले पाहिजे त्यांचे, नुसते हलक्या वाजणारे दिसले पाहिजेत फक्त, दुसरे कोणीच नाही. 4-5 नेते ते जसं आत्ता केलं त्यांनी तसं नाही का, EWS आरक्षण दिलं, अरे ते सांगत राहील तुम्हाला. आहे का टाइम थोडा? तुम्ही म्हणता थोडा थोडा म्हणून यांनी भोगात पडला हो. बघा, EWS यांनी एक नवीन षडयंत्र आणलं, चंद्रकांत दादा. महामानव, आधी मानव नव्हते का जुने ते, हडप्पा संस्कृती नव्हती ती पहिली, हडप्पा चीनची. दादा दादा म्हणल्या मुलीला मोफत शिक्षण दिलं केलं आणि सगळ्या पोरीकडून फीस घेतली. चंद्रकांत दादा परत म्हणतो मला नाव ठेवतात, मला तेरे नाम म्हणते. मी काय म्हणलं तुला तेरे नाम, मी काय म्हणून? बघा त्यांनी काय कार्यक्रम केला, पोरींना म्हणजे यांना कोणाच्या भावनेशी खेळावं याची सुद्धा अक्कल नाही राहिली. हे लेकरं शिक्षणासाठी तरसायला लागले, मुलींना आशा वाढली, सरकारने आपल्याला मोफत शिक्षण केलं, मुलींची आशा वाढली, त्यांनी फीस घ्यायला सुरुवात केली. सगळ्या मुलींचा रोष यांच्या विरोधात गेला, म्हणजे हेच देणार रोष पण हेच अंगावर घेणार. यांनी दुसरं काम केलं, 10% आरक्षण ECBCचं मराठ्यांची मागणी नाही तरीही मराठ्यावर लादलं, बळच दिलं. मराठ्यांची मागणी 10% आरक्षणाचे, सोलापूरकर खरं सांगा, मग यांनी दिलं EWS रद्द सुद्धा यांनीच केलं. आणि मला म्हणते याच्या आंदोलनामुळे EWS रद्द केलं. मी म्हणलं EWS रद्द करा. आता तुमच्याकडे डोके सडे का काय बधीर झाला तुम्ही? त्याच्यासाठी मी सांगत असतो, संध्याकाळी ताक पेजवू नका, दुपारा पेज जा. तुम्ही दुपारा जे प्यायचं ते संध्याकाळी पेता आणि संध्याकाळी जे प्यायचं ते दुपारा पेता. त्याने तुम्हाला मिळत लागणार कशात पाणी टाकावं. आता दुसरं पेयजलच नाही तुमच्याकडे, तेवढंच आहे. मी काय करू त्याला? तुम्हाला मिळत लागणार, तुम्ही आता धुंदी EWS रद्द केलं तुम्ही सांगता आम्हाला मराठ्यांच्या पोराचं वाटलं केलं तुम्ही. तुम्हाला काय होतंय? तुम्ही मंत्री व्हाल, आमदार व्हाल, इथं काळज जळायला लागलेत आमचे, राग रागुळी व्हायला लागले आमच्या कुटुंबाचे. तुम्हाला काय होतंय? EWS तुम्ही रद्द केलं, EWS मधले सगळे पोराचे अर्ज तुम्ही बाद केले, पोरांचे ग्राउंड झाले, पोरं बाहेर पडले, पोरांनी शिक्षणात फॉर्म भरले, पोरं बाहेर पडले. ECBCचा ऑप्शन तुम्ही ओपन केला नाही, त्याला व्हॅलिडिटीची अडचण आली. तुम्ही कुणबी प्रमाणपत्र दिले, त्याला 6 महिन्याची मुदत वाढ दिली नाही व्हॅलिडिटीला. चारही बाजूने तुम्ही मराठ्यांचा वाटोळा करायला लागला आणि पुन्हा म्हणता मराठ्यांच्या विरोधात वातावरण कसं फिरलं. याचं कारण हे, या सोलापूर नगरीतून जाता जाता माझी सरकारला विनंती, EWS, SEBC आणि कुणबी म्हणजे OBCचे तिन्ही ऑप्शन खुले ठेवा. तिन्हीपैकी एक कोणचा ऑप्शन घेतील पोरं त्यांचं भविष्य घडवतील. ज्या पोरांना EWS मधून फॉर्म भरले त्यांचे अर्ज रिजेक्ट करू नका. कुणबीच्या प्रमाणपत्रात सुद्धा व्हॅलिडिटी द्या. सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना राज्यातले आदेश द्या, कुणबी नोंदी शोधायला सुरुवात करा. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करा आणि ज्यांना प्रमाणपत्र दिलेत त्यांना तातडीनं व्हॅलिडिटी सुद्धा द्या, याचे आदेश पारित करा. पैसे देऊ नका, ती चूक तुमची, त्याच्या थोबाडीत हाना पैसे मागणाऱ्या अधिकाऱ्याचा. पैसे देणं चूक ही तुमची, त्याची नाही. आपले काम जबाबदारीनं करा. आणि शेवटचं महत्वाचं काम सांगतो, ज्यांची नोंद सापडली त्या नोंद सापडलेल्या बांधवाला त्याच्या भावकीतल्या सगळ्या लोकांना त्याला म्हणा अर्ज करायचे सांगा. त्याची नोंद निघाली ती एकटंच खिशात नोंद घेऊन बसले. बाकीच्यांना सांगा तुमचा अर्ज करून नोंदी काढा, कारण त्या धाराशिवला 15,000 का काय नोंदी सापडल्या, 5,000 का 15,000 काहीतरी नाही, 5,000 सापडल्यात.
किती सापडल्यात? 15,000, 13,000 सापडल्या आणि प्रमाणपत्र 20,000 का काय निघाले. याचा अर्थ असा होतो, आपण अर्ज केले नसावेत किंवा नोंद मिळाली त्यांनी जास्त सांगितलं नाही सगळ्याला. इथून पुढं टंगड्या वडायचे कामं बंद करा. सगळ्या जातीचं कल्याण झालं पाहिजे ह्या कामाला लागा. आणि शेवटची विनंती, उमेदवार लढायचे का पाडायचे हे 29 ऑगस्टला आपण ठरवू. सोलापूर जिल्ह्यातल्या गावागावातले माणसं आंतरवालीत यायचं, एक दिवस कामं बंद, पण आंतरवालीकडे सगळ्यांनी यायचं. काय? आणि सगळ्यांनी 29 तारखेला आंतरवालीला बैठकीला यायचंय. आपण लाखाच्या संख्येनं जमलात त्याबद्दल सोलापूरकरांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. सगळ्यांनी शांततेचा. हा, अगोदर महिलांना जायला रस्ता द्या आणि सगळ्यांनी शांततेत जा, कोणीही घाई गडबड करू नका. चला, धन्यवाद. जय शिवराय.